हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा आता झालेली आहे संध्याकाळ होत आली जेमतेम. तर मला असं मस्त बसलेली वरती टॅरेसवर, हे बघा असं मस्त बसलेली वरती. तर बघा मला आता एवढा पॉपकॉर्न खायचा मूड येतोय, काय सांगू तुम्हाला. तर मग मी आता बनवणार आहे पॉपकॉर्न. तर मग म्हटलं चला आज काहीतरी नवीन नवीन, रोज रोज तेच तेच नाही का, आज नवीन काहीतरी बनवून खाऊया आपण. असं मस्त वातावरण झालंय, तुम्हाला दाखवते, खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूप भारी. बघा थंड थंड हवा वाटते, तुम्हाला दाखवते बाहेरचा व्ह्यू. हे बघा असं बाहेरचा व्ह्यू आहे. आता पाऊस पडलाय, थोडासा उघडलाय, असा मस्त बाहेर बघा मस्त पाऊस, थंड थंड वातावरण झालंय. तर चला म्हणूया आपण बनवूया आज पॉपकॉर्न. कसा आहे व्ह्यू बघा, तुमच्याकडे कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही काही सांगतच नाही तरी पण बोलते, सांगा, जाऊ द्या, नाही बोलत परत. <laughs> ना कशाला बोलू सारखं सारखं नाही का, तुम्ही सांगतच नाही काय तर कशाला बोलू. चला जाऊया आपण खाली आणि बघूया असं मस्त मस्त पॉपकॉर्न. ते पण ते रेडीमेड भेटतं ते नाही बरं का, मक्याचे पॉपकॉर्न मी तुम्हाला आज बनवून दाखवणार मी. तर चला दाखवते मी तुम्हाला. बघा कसं मस्त, आमच्या गावाला तेवढे मका असतात पण तेव्हा माहिती नव्हतं की असं बनवतात मका. तर चला जाऊया आणि बनवूया. हे बघा मी आलेली आहे खाली. आपल्याला जास्त पॉपकॉर्न बनवायला काय एवढं साहित्य नाही लागत. तर बघा मी अशा ह्या मका घेतल्या, त्याला मस्त साफ करून घ्यायच्या. तर ह्या पण खूप जास्त होतील, मी कमी करते बघा. एवढ्या आणल्यात पावशेर. तर बघा एवढे असे मस्तपैकी एवढ्या मका. आणि मसाल्यामध्ये आपल्याला काहीच नाही लागणार, फक्त हळद आणि मीठ. आणि इकडे मी तेल घेतले बघा, माझी तेलची कॅटली खराब झाली, इग्नोर करा. घासायची, तेल संपलं की घासायचं ते अगोदरच. बघा इकडे असं मस्त कुकर घेतलाय. तीनच गोष्टी लागतात, हळद, मीठ आणि तेल. तर इकडे मका. एवढे चारच गोष्टीमध्ये तुम्हाला मी आज असे मस्त मस्त पॉपकॉर्न बनवून दाखवते ना, तुम्हाला काय सांगू. तुम्हाला ह्याच्यामध्ये आहे ना बटर, हे बघा तेलाऐवजी बटर, हां
त्याच्यात मसाला पण टाक.
चप मसाल्याचं नाही खायचं मला. तर बघा इकडे मस्त तेल घ्यायचं, तेल घेतलं ना असं तेल गरम करायचं फक्त. तेल गरम करून, तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तर बघा इकडे आता मिस्टर भाजी घेऊन आलेले आहेत. तर मी इकडे त्यांना आणायला सांगितलं, अहो मला पॉपकॉर्न खायचे, <laughs> पॉपकॉर्न घेऊन या, तर मका घेऊन या. तर ते घेऊन आले. तर चला आता आपलं एवढं गप्पा मारूसपर्यंत तेल गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यात टाकूया हळद, बारीक गॅस करायचा, आणि मीठ. मीठ जास्तच थोडं, मीठच छान लागतं आहे ना. आणि हळद पण थोडी जास्त, येलो येलो छान दिसतं. आणि हे थोडं असं परतून आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आपले मका.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
तर बघा मी एवढे मकाचं बनवणार आहे. आता मी एवढं टाकले ना, आणि ह्याला घ्यायचं असं परतून,
श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
बघा असं परतून घ्यायचं.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
आणि आता ह्याला परतलं ना, असा मोठा गॅस करायचा. ह्याच्यामध्ये नाही का तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर पण लाव घालू शकता, पण मला बटरचं नाही आवडत, तेलाचंच आवडतं. आणि आपण आता ह्याच्यावर ठेवूया आपलं कुकरचं झाकण, पालथं ठेवायचं उडतं बाबा ते. तर बघा मी असं ठेवलंय. आता बघा आपले असे मस्त पॉपकॉर्न तयार होतील.
श्री गुरुदत्त, श्री गुरुदत्त.
मी असं लांब थांबते, मला खूप भीती वाटते बघा, उडायला लागले <laughs> उडायला लागले असं एवढं उडतं ना, तुम्हाला काय सांगू, खूप उडतं ते. तुम्हाला दाखवते कसं उडायला लागले. चला बघूया. मला असं मी नाही का असं खूप लांब लांब थांबते की काय माहिती ते एकदम असं फटफट फटफट उडाय बघा व्हायला लागले. तुम्हाला आवाज येत असेल तर तुम्हाला दाखवते, थांबा कशी उडते. बापरे बाहेर आला बघा, डोळ्यावर पण उडतं. असे मस्त आपले असे पॉपकॉर्न बनत आहेत. कोणाकोणाला आवडतात पॉपकॉर्न नक्की कमेंटमध्ये सांगा बाबा. तर हे बघा किती सारे झाले बघा, कुकर भरत होत आलाय. तर असे मी असे बघा पॉपकॉर्न बघा होममेड असे मस्त, ते बाहेरचे काय काय एवढे छान नसतात. तर मी असे बघा कुकर भरत आले, हे बघा कुकर भरत आलेला आहे. तर बघूया आपण, ते थांबलं ना सगळं असं उडायचं, मग समजायचं की आपले सगळे पॉपकॉर्न बनलेत. तर बघा थांबायला लागले एक एक एक, अयो परत उडायला लागला. मला खूप भीती वाटते माहिती आहे ना. बघा अशा प्रकारे आपले पॉपकॉर्न तयार होत आहेत बघा. हे बघा एवढा कुकर भरलाय, मी केवढूशे घेतले होते बघा, थोडेसेच घेतले होते ह्याच्यामधले, तरी पण त्याचे बघा एवढे बनलेत. आणि लगेच नाही बनत, थोडं थांबायचं. हे बघा, हे बघा असे मस्त उडायला लागलेत. वाव कसले भारी झाले हे बघ. अयो हे बघा, वाव मला एवढी इतनी खुशी, बापरे इतनी खुशी मी बता नाही सकती. बघा असे बनवून बघायचं, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागतात माहिती आहे का. तर झालं बघा एकदाचे. हे बघा कसे मस्त असं. आता मी गॅस बंद करते, नाही तर उडन. बघा असे मस्त आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. हे बघा कुकर बघा तुमच्या समोरच. तर बघा मी आता प्लेटामध्ये काढते, मी प्लेटामध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा.
कुरकप हे असं करपतं पण जाऊन द्या, त्याला काय होते मिठाचं. तर बघा एक ह्याच्यामध्ये एक अख्खा प्लेट भरलाय बघा कसे वाटले. आणि खाऊन बघूया. एका हे एवढे आपण बाहेर गेला गेलो ना कितीचे होतात माहिती आहे का, शंभरचे असतील हे बहुतेक. तर हे बघा किती छो मोठी प्लेट आहे. तर चला आता आपण खाऊया. बघा इथं मस्त अशी दिवाबत्ती केली. माझं बाळ बघा नामस्मरणला बसले. तिला म्हटलं तू थोडा वेळ पूजा पूजा म्हणून थोडंसं नामस्मरण कर, मी तोपर्यंत पॉपकॉर्न बनते. तर मग बघा बनले आता पॉपकॉर्न, तिचं पण झाले. हे बघा कशी थोड्याशा हळद नाही लागली पण ओके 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 आहे. मस्त असे आपले पॉपकॉर्न झालेले आहेत. कसले भारी बघा, एवढा प्लेट भरून. आणि मस्त आता एन्जॉय करूया आपण. बघा पूजा करून वासाने आलं, थोडंसं नामस्मरण केलं. कसे झाले बाबा, बाहेर सारखे लागतायत ना. तर बघा खायला बघा त्याला कंट्रोल नाही होत, तर बघा कसं खाते येचून येचून येलो येलो. बघा असे मस्तपैकी घरचं होममेड पोरांना करून द्यायचं, मस्त मस्त खायचं. तर चलो चलो मला पण आता कंट्रोल नाही होत, मी पण खाऊन काय सांगते तुम्हाला.
पप्पाला
पप्पाचंच पडलेलं असतं बघा, मुली अशा असतात. पप्पा आल्यावर खाते ना, एवढे सारे आहेत ना, एवढे खाणार तू? आ परत आहेत मग का परत बनवू. बघा असलं भारी लागतात, बाहेरच्या पेक्षा पण भारी. तर असं तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. खरंच खूप भारी लागतं. खूप बटर, कुणाला बटरचे आवडतात ना ते बटर टाकायचं, हळद मीठ टाकायचं, मका परतून घ्यायचं, कुकरचं झाकण उलटं ठेवायचं, एवढं भारी लागतं ना. तर चला मी आता खाते, मला कंट्रोल होईना. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये करून राहा. चलो बाय.